नमस्कार. जय जय रघुवीर समर्थ. मी पुष्पा चितांबर, राहणार अहिल्यानगर, वय एक्क्याऐंशी. Anuradha Rajadhyaksha यांच्या मन मनोब जागतिक मनोबल स्पर्धेमध्ये मी भाग घेतला आहे. राजा Anuradha Rajadhyaksha यांच्या यांच्या कार्या कार्याचे केवढे जेवढे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. त्यांनी हे समाज प्रबोधन प्रबोधनाचा एक वसा घेतलेला आहे. मनाचे श्लोक महाराष्ट्रातील आबालवृद्धांना माहीत आहे. मानव म्हणजे मन असलेला, मनन करणारा तो मनुष्य प्राणी. मनामुळेच मनुष्याला श्रेष्ठत्व लाभले आहे. चांगले किंवा वाईट कर्म करण्यात मनच कारणीभूत असते. मनाने नेहमी चांगले विचार मनाने नेहमी चांगले संकल्प करावे व त्याप्रमाणे चांगली कृती करावी, यासाठी समर्थांनी मनालाच उपदेश केलेला आहे. समर्थांनी मनाला सज्जन म्हटलेले आहे आणि तेच मनाचे श्लोक होत. मी निवडलेला मनाचे श्लोक आहे एकशे नऊ नंबरचा. जनी वाद विवाद सोडून द्यावा, जनी सुख संवाद सुखे करावा, जनी तो चितो शोक संतापहारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. श्रीराम. हे मना, आपापसात वादिवाद करू नको. त्यामुळे शोक आणि संताप होतो. एकमेकांमध्ये वैर निर्माण होते. एकमेकांशी असले संबंध तुटतात. वादविवादामुळे एकमेकांच्यामध्ये भेदाभेद निर्माण होतात. अहंकाराने क्रोध उत्पन्न होतो. वादाचे रूपांतर वितंडवादामध्ये होते. एके ठिकाणी म्हटले आहे, वादे वादे जायते शीर्षभंगः. समर्थ म्हणतात, अभिमाने ते उठे मत्सर, मत्सरे ते तिरस्कार, पुढे क्रोधाचा विचार प्रबळे बळे. तर या वादामधून वादामधून षड्रिपूंचा षड्रिपू षड्रिपू प्रबळ षड्रिपू प्रबळ होतात. ल र पांगारकर यांच्या उपकृती नामक काव्यामध्ये ते म्हणतात, वादे चित्त जळे समत्व वितळे संतोष समर्पळे, दीर्घे स्नेह गळे अहंकृती बळे पुण्यार्जिती ही ढळे, शांती क्षांती चळे सुबुद्धी मळे सक्षोभ वादामुळे, वादी तो न वळे न वादही खळे, होती खुळे होती खुळे आंधळे.
संवादशास्त्र हे मूलभूत शास्त्र आहे. त्यांच्या संवादामुळे आपण अनेक बिघडलेल्या गोष्टी जोडून घेऊ शकतो. कित्येक अवघड अवघड कामे संवादाने सुटू शकतात आणि कित्येकदा सोपी सोपी कामे या वितंडवादामुळे सुटू शकत नाही, ती तशीच रखडून राहतात. असे संवादशास्त्र परमार्थामध्ये काय किंवा व्यवहारामध्ये काय आपण वापरू शकतो. घराघरामध्ये एकमेकांच्यामध्ये कम्युनिकेशन तर होतच नाही हल्ली. कारण काय तर मोबाईलचा जमाना, प्रत्यक्षपणे आपापसात सुसंवाद होत नाही. दुसऱ्याचे म्हणणे आधी कोणी ऐकूनच घेत नाही आणि दुसऱ्यावर आपले म्हणणे मात्र दुसऱ्यावर लादण्यासाठी आटापिटा चालतो. मग हे चांगले असो किंवा अहितकारी असो. मी सुद्धा हा श्लोक वाचल्यावर, म्हणजे मनाच्या श्लोकाचं नेहमीच वाचन करते, पण जेव्हा हा श्लोक वाचल्यावर मी सुद्धा माझ्या सुनांबरोबर आणि मुलांबरोबर वादिवाद घेण्याचे टाळले आहे. वाद घालणे आणि बंद केलेले आहे आणि त्यामुळे माझी मनशांती मला मिळालेली आहे. हल्ली काय आपण पाहतो तर लोकसभा, राज्यसभा, अनेक कार्यकारी संस्था यामध्ये प्रचंड वितंडवाद होतात. विरोधासाठी विरोध करणारे विरोधी पक्ष इतके क्रोधायमान होतात की ते टेबल खुर्च्या यांची मोडतोड करतात, एकमेकांच्या अंगावर धावून जातात. हे सगळे आपण रोज टी व्हीवर पाहतो, त्यामुळे अत्यंत खेद होतो. सत जे चांगले काम करणारे लोक आहेत ते चांगले काम करणाऱ्या लोकां लोकांना खुश शिव्या खाव्या लागतात. केवळ सत्ता आणि खुर्ची यासाठी व लोक वाटेल ते करायला आजकाल तयार होतात, अजिबात मागे पुढे पाहत नाहीत. पूर्वीच्या काळी वादी वाद वा असं म्हटलं जातं की वाद वाद जायते वाद वा वादे वादे जायते तत्वबोधः असे म्हटले जाते. पूर्वीच्या काळी विद्वानांचे वाद तत्त्वज्ञान, आध्यात्मिक शास्त्र, पारमार्थिक पारमार्थिक शास्त्र या विषयावर होत असत. शंकराचार्यांनी त्या काळात सर्व तीर्थक्षेत्रामध्ये जाऊन विद्वानांची वादविवाद केले व आपल्या सनातन वैदिक धर्माची स्थापना केली. याज्ञवल्क्यांनी जनकाच्या दरबारामध्ये अनेकांशी वादिवाद केल्याचे उपनिषदामध्ये उल्लेख आहे. तर गार्गी हिने याज्ञवल्क्यांना अनेक प्रश्न विचारून विचारून भंडावून सोडले व विजय मिळविला.
पूर्वी शहाजहानच्या दरबारामध्ये एक प्रकांड पंडित जगन्नाथ पंडित म्हणून होते. त्यांचे आणि मुल्ला हया मुल्ला मौलवी यांचे वाद निर्माण झाले. त्याच्यामध्ये जगन्नाथ पंडित जिंकले आणि जगन्नाथ पंडित जिंकल्यावरती त्यांना मुसलमान होण्याचं मुसलमान होण्याचं ते संकट टळलं. अर्थातच हे वाद तत्त्वज्ञान विषयाचे असून सृष्टीच्या समिष्टीच्या कल्याणकारकच होते. हे वाद वितंडवाद नव्हेत बरं का, हे लक्षात आपण घेतलं पाहिजे. हे जे वादिवाद शंकराचार्य या ऋषींनी केलेले आहेत हे वितंडवाद नव्हते, तर समिष्टीच्या लोकांच्या कल्याणासाठी हे वाद होत असत आणि केवळ तत्त्वज्ञान जे खरं आहे त्याचं ते पटवून देण्यासाठी होत असत. म्हणूनच सर्वांशी सुसंवाद करावा. सुसंवाद हा गुरु शिष्यांच्यामध्ये होत असतो. सुसंवाद हा समविचारी लोकांच्यामध्ये होत असतो. सुसंवाद हा निरअहंकारी प्रेमळ भक्तांमध्ये होत असतो, है ना. समर्थांनी सुद्धा सांगितलं आहे की नवविद्या भक्ती मार्ग जर आपण आचरला तर नवविद्या भक्तीमध्ये जी पहिली पायरी आहे ती श्रवणाची. श्रवण केल्यामुळे अनेक गोष्टी आपल्याला समजतात. भागवताचं श्रवण करावं, पुराणांचं श्रवण करावं, ज्ञानेश्वरीसारख्या ग्रंथाचं वाचन करावं. त्यामुळे आपल्याला बुद्धीमध्ये फरक पडतो आणि वादिवाद होण्यामध्ये वादिवाद न होण्यामध्ये मदत होते. समर्थ म्हणतात श्रवणे दोष जाती. परमार्थामध्ये नित्य श्रवण अत्यंत महत्त्वाचे आहे आणि म्हणून समर्थांनी सुद्धा श्रवणाला महत्त्व दिलेले आहे. सुसंवाद हा संतांच्यामध्ये होत असतो. संतांच्यामध्ये हा सुसंवाद सहवास, ज्यावेळेस आपण संतांच्या सहवासात जातो आणि त्यांचा संवाद ऐकतो त्यावेळेला आपल्या मनामध्ये अत्यंत आनंदाची भावना, सुखाची भावना निर्माण होते आणि हा त्यांचा जो संवाद असतो हा अत्यंत आनंददायी असतो. संत नेहमी कोण गरीब कोण श्रीमंत याकडे न बघता सर्वांना सारखे लेखतात. त्यांच्यामध्ये भेदाभेद नसतो आणि म्हणूनच नेहमी माणसाने संतांच्या सहवासात राहिलं पाहिजे. संतांच्या सहवासात राहिल्याने जो आनंद मिळतो आणि म माणसाची बुद्धी पालटते, हरिप्रेम दृण दुणावते, परमेश्वराबद्दल श्रद्धा निष्ठा निर्माण होते आणि मोक्ष सुख मिळते.
देहबुद्धी नष्ट होते. लोक काय करतात, देहावरती प्रेम करतात आणि देहा देह माझा देह म्हणून मी करतात, परंतु काय की देहबुद्धी वापरणं अत्यंत चुकीचं आहे. द्या आपला हा जो देह आहे हा परमेश्वराचा आहे आणि सतत परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे. ही भक्तीची महती कळते, सुख आहे. आणि त्यामुळेच हा जो सुखसंवाद आहे हा नेहमीच हितकारक असतो आणि तो संतांच्या सहवासामध्येच जात असतो. म्हणून प्रत्येकाने मनोमन असा विचार केला पाहिजे की मी कधीही वादिवाद करणार नाही, मी सुसंवाद करील, सर्वांशी प्रेमाने वागेल आणि घरामध्ये सुद्धा एकमेकांशी सुसंवाद करून घरामधले वातावरण चांगलं ठेवीन. एवढंच काय, समाजामध्ये मी सुद्धा कधीही सहकाऱ्यांच्या बरोबर, मित्रांच्या बरोबर, मैत्रिणींच्या बरोबर कधीही वादिवाद घालणार नाही. अशा प्रकारचा संकल्प आपण केला तर समर्थांच्या या श्लोकाला काहीतरी अर्थ आहे असं मला वाटतं. म्हणूनच प्रत्येकाने असं सुसंवादाचं व्रत व्रत घेतलं पाहिजे असं मी म्हणेन. धन्यवाद.